अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. मी शीतल तुमच्या सगळ्यांचं आपल्या चॅनलमध्ये स्वागत करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. मंडळींनो, आजच्या व्हिडिओमध्ये अतिशय महत्त्वपूर्ण विषय पाहणार आहोत आणि माहिती पाहणार आहोत. ती म्हणजेच काय, तर रोजच्या दैनंदिन जीवनामध्ये आपण ज्यावेळेस देवांची देवपूजा करतो ती कशी करतो आणि ती कशी करायला पाहिजे. त्याचबरोबर देवपूजा करत असताना आपल्या हातून नकळतपणे काही चुका घडतात आणि त्याचे दोष आपल्याला लागत असतात आणि त्याचमुळे आपल्याला जे काही म्हणजे असं जे प्रश्न येतात खूप जणांचे की ताई आम्ही जी काही सेवा करतोय, पारणं करतोय किंवा जे काही तोडगे उपाय करतो त्याचा आम्हाला अनुभव येत नाही आहे किंवा आमची इच्छा पूर्ण होत नाही आहे. कारण की छोट्या छोट्या ज्या गोष्टी असतात त्यासुद्धा खूप महत्त्वपूर्ण असतात आपल्या सेवेमध्ये, आपल्या पूजेमध्ये. त्याच्यामुळे कारण की देवपूजा जिथे आपल्या घरामध्ये देवाचं स्थान आहे ते जे स्थान आहे ते अतिशय पवित्र स्थान असतं आणि आपल्या घरामध्ये ज्यावेळेस आपण नवीन घर घेतो किंवा नवीन वास्तू घेतो त्याच्यामध्ये जी काही वास्तुदोष असेल किंवा जी काही नकारात्मक ऊर्जा असेल ती बाहेर घालवण्याचं काम किंवा घरामध्ये कुठलीही बाधा किंवा कुठलाही दोष किंवा कुठल्याही प्रकारची नकारात्मक ऊर्जा आपल्या घरामध्ये येऊ नये यासाठी जी काही आपले देवघर आहे किंवा आपण जी काही देवपूजा करतो ती खूप जास्त परिणाम करत असते त्या गोष्टींवरती. कारण की आपली ही जी जागा आहे देवपूजा जी जिथे करतो किंवा आपलं देवाचं स्थान जिथे आहे ते एक प्रकारचं घरामध्ये ऊर्जा म्हणजे क्रिएट करत असतं, एक प्रकारची ऊर्जा सगळ्या घरामध्ये पसरवत असतं. कारण की जर तुमची देवपूजाच व्यवस्थित झाली नाही तर घरामध्ये नक्कीच दोष तर लागेलच, पण जी काही नकारात्मक ऊर्जा आहे किंवा जे काही दोष आहे घराला लागलेले, वास्तुदोष असेल किंवा इतर कुठलेही दोष असतील ते कधीही तुमचे संपणार नाही किंवा नष्ट होणार नाही. त्यासाठीच आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत ते म्हणजेच की आपण रोजच्या दैनंदिन जीवनामध्ये आपण जी काही देवपूजा करतो ती कशी करायला पाहिजे, काय पद्धत आहे नेमकी जी पूजा आपण करावी जेणेकरून आपल्याला कुठल्या प्रकारे दोष लागणार नाही. मग आपण अशा पद्धतीने जर आपण मी सांगेल आजच्या आता थोडं पुढे तुम्हाला व्हिडिओमध्ये की देवपूजा आपण कशी करायला पाहिजे, काय नियम आहेत, कारण की छोट्या छोट्या चुका होतातच. आता मी तुम्हाला दाखवून देईल आणि तुम्ही ज्यावेळेस बघताल व्हिडिओ त्यावेळेस तुम्हाला कळेल की नाही खरंच आपल्या हातून ही चूक होते आहे. मी सगळ्यांचंच नाही म्हणणार, पण मोजके जण असे आहेत जे चुकीच्या पद्धतीने रोजची देवपूजा करतात. मग त्याच्यामुळे त्यांच्या घरामध्ये किरकिरी होणे, भांडण होणे किंवा कुठल्या प्रकारचे त्यांच्या कामामध्ये यश न येणे, शुभ कार्य न घडणे या प्रकारचे दोष लागत असतात. मग तुम्ही कितीही पारायण करा, कितीही मोठमोठ्या सेवा करा, तुमच्या जे काही देवपूजा आहे ती जर व्यवस्थित होत नसेल तर त्याचे दुष्परिणाम हे तुम्हाला भोगावेच लागणार. उलट त्याचं उलट फळच तुम्हाला मिळणार तसे त्या पूजेचं. चला तर आता व्हिडिओमध्ये जाणून घेऊया पुढे आपण की आपल्याला रोजची दैनंदिन जीवनामध्ये देवपूजा कशी करायला पाहिजे. त्यासाठी नक्कीच व्हिडिओ पूर्ण बघा, स्किप न करता बघा. आणि हो, चॅनलवरती नवीन असाल तर नक्की चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका आणि कमेंट बॉक्समध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला देखील विसरू नका. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया.
तर मंडळींनो, रोजच्या दैनंदिन जीवनामध्ये हे बघा, प्रत्येकाला धावपळ आहे, कारण की आजकाल घरातल्या ज्या काही स्त्रिया आहेत त्या सुद्धा कामानिमित्त बाहेर पडतात, जॉबसाठी बाहेर पडतात किंवा सकाळी सकाळी मुलांची शाळा असते, डबे द्यायचे असतात किंवा इतर काही गोष्टी असतात. त्यामुळे सकाळी उठलं की ज्यावेळेस आपण उठतो त्यावेळेस एकच महिलांचं टार्गेट असतं, ते म्हणजे काय की देवपूजा करणे, लवकर लवकर देवपूजा करणे, ज्या काही आपल्या गोष्टी आहेत त्या करून घेणे आणि एक प्रकारचे आपला स्वयंपाक, जे काही काम आहे ते कामाला लागणे किंवा जे काही आपण बाहेर जॉबला जातो त्या कामाला निघून जाणे. अशा पद्धतीने आपण रोजच्या गडबडीमध्ये आपण रोजची देवपूजा करून टाकतो, कशी पण करतो. मग त्याची आपल्याला आपण मग तुम्ही बाहेर जाऊन भले घरामध्ये किती सगळेच व्यक्ती कामाला आहेत बाहेर, भरपूर घरामध्ये पैसा येतो आहे, पण खरंच सांगते तुमची जर देवपूजाच व्यवस्थित होत नसेल ना तर घरामध्ये जी काही लक्ष्मी येत आहे ती सुद्धा टिकणार नाही. मग घरामध्ये आजार पण वाढणे, विविध प्रकारचे संकट, समस्या निर्माण होणे, या सगळ्या चालू राहणार. मग तुम्ही घरातली प्रत्येक व्यक्ती पैसा का कमविना, लाख लाख दीड दीड लाख पेमेंट का तुम्हाला असेना, पण तुमची जर देवपूजेमध्ये चुका होत असतील रोजच्या दैनंदिन जीवनात तर नक्कीच ते जी काही पैसा आहे, जी काही तुमच्या घरामध्ये पैसा येतो तो सुद्धा टिकणार नाही, तो सुद्धा तुमचा आलेली लक्ष्मी घरामध्ये ती सुद्धा लवकरच महिना अखेरीस संपून जाईल. तर अशा प्रकारे आपण आता जाणून घेऊया की देवच्या दैनंदिन जीवनात आपण देवपूजा ही कशी करायला पाहिजे. तर आता खूप जणांना सवय असते, आता देवपूजा करायला बसले की सर्वप्रथम आपण काही जण काय करतात, घंगाळ असतं बघा, असं तांब्याचं घंगाळ असतं, खूप जणांना माहिती असेल, तर ते घंगाळ घेतात, पाणी आणतात त्याच्यामध्ये आणि त्या पाण्यामध्ये डायरेक्ट सगळे देव घेतात आणि देव त्याच्यामध्ये ठेवून देतात, त्या पाण्यामध्ये ठेवून देतात, अशा पद्धतीने करतात. दुसरी पद्धत जी लोकं करतात ती म्हणजे एक ताट घेतात, ताटामध्ये सगळे देव उतरवून घेतात, सगळे देव असे रांगेमध्ये ठेवून घेतात आणि मग त्याच्यामध्ये सगळ्यांना एकदाच आंघोळ घालतात त्या ताटामध्ये, अशी पद्धत आहे काही जणांची. तर हे जण करत असाल, आता अजून एक ह्या दोन चुका झाल्या. तिसरी चूक जी आहे ती म्हणजेच काय की एकाच वस्त्राने सगळ्या देवांना पुसणे, सगळ्या देवांना स्वच्छ म्हणजे पुसून घेणे. कसं म्हणजे स्वामींचा फोटो असेल, स्वामींची मूर्ती असेल किंवा इतर देवी देवता असेल तर सगळ्यांना एकाच वस्त्राने स्वच्छ करणे. तर मी एकच सांगेल की ह्या ज्या चुका आहेत त्या सगळ्या चुका तुम्हाला फक्त आणि फक्त दोषच लागणार आहे तुम्हाला आणि त्याचे दुष्परिणामच तुम्हाला भोगावे लागणार आहेत. त्याच्यामुळे कुठलीही सेवा तुमची कधीच फळदायी ठरणार नाही. तुम्ही कितीही सेवा करा, कितीही पारायण करा, या तीन चुका जर तुमच्या ह्याच्यामध्ये होत असतील तर नक्कीच त्याचे दुष्परिणाम भोगावे लागणार. तर दुसरी गोष्ट म्हणजे काय, तर आपल्याला ज्यावेळेस देवपूजा करायची आहे त्यावेळेस आता कसं करायची असते, ज्यावेळेस देवपूजा आपण करतो ज्यावेळेस एखादं दोन ताट घ्या वाटलंच तर, आता मी कशी देवपूजा करते तुम्हाला ती आधी सांगते. आता माझं जे हे वस्त्र आहे जे तुम्हाला दिसत आहे देवाऱ्यामध्ये लाल कलरचं वस्त्र, तसे माझ्याकडे दोन वस्त्र आहेत. रोजचे रोज आपण आज हे वस्त्र यूज केलं तर हे वस्त्र दुसऱ्या दिवशी धुवायचं आणि दुसरं वस्त्र नवीन वस्त्र तिथे अंथरायचं, त्याच्यावरती मग आपण देव ठेवायचे असतात. ही एक पद्धत झाली. दुसरी पद्धत म्हणजे काय, एक ताम्हण घेत असते मी, तांब्यामध्ये पाणी घेत असते आणि दुसरीकडे एक म्हणजे नवीन कोरं वस्त्र घेत असते. आता काय करते, ताम्हणामध्ये मी सर्वप्रथम स्वामींची जी म्हणजे देव सगळे आधी उतरवून घेते, सगळे वरतीच ठेवते, खाली जमिनीवर ठेवायचे नाहीत, कुठेही ठेवायचे नाहीत. पाट असेल दुसऱ्या त्या पाटावर तुम्ही ठेवू शकतात किंवा एखादं ताट घ्या, त्या ताटामध्ये तुम्ही ते देव सगळे उतरवून घ्या.
चालेल. देव उतरून घेतल्यानंतर त्याच्यामध्ये तुम्ही काय करायचं, जे तांबण आहे किंवा तांबे आहे त्याच्यामध्ये त्या तांबणामध्ये काय करायचं, किंवा घंगाळ असेल तुमच्यामध्ये तर ते रिकामच घंगाळं घ्यायचं आणि तांब्यामध्ये पाणी घ्यायचं, भरपूर पाणी घ्यायचं आणि एका हातामध्ये देव घ्यायचे, म्हणजे उजव्या हातामध्ये म्हणजे डाव्या हातात देव घ्यायची, देवाची मूर्ती घ्यायची, एक एक मूर्ती हातामध्ये घ्यायची वन बाय वन, आणि उजव्या हातामध्ये तांब्या भरून पाणी घ्यायचं. छोटासा तांब्या घ्या किंवा इतर काही असेल त्या गोष्टी घ्या, पण भरपूर पाणी घ्यायचं. आणि ते ज्यावेळेस तुम्ही ताम्हणाच्या वरती असं देवाला धरायचं आहे, खाली पण ताम्हणामध्ये ठेवायचं नाही, हातामध्येच धरून दुसऱ्या जे हातामध्ये तांबे आहे त्याने पाणी ओतायचं आहे. मग तुमचे जे काही मंत्रस्तोत्र असेल ते मंत्रस्तोत्राचं पठण करत करतच तुम्हाला ती देवपूजा करायची असते. कुठल्या प्रकारचे गप्पा नाही मारायचे, कुठल्या प्रकारचं फोनवर बोलायचं नाही, कशाही पद्धतीने नाही. तर जे काही तुम्हाला मंत्रस्तोत्र येतात, जे काही तुम्हाला श्री स्वामी समर्थ असेल किंवा ओम गण गणपती असेल, कुठलेही येत असेल स्तोत्रमध्ये ते मंत्र पठण करत करतच देवपूजा ही आपली झाली पाहिजे. तर सांगायची पद्धत काय सांगेन तुम्हाला मी, रिकाम्या तांबणामध्ये वरतीच फक्त देव धरायचा आहे आपल्याला डाव्या हातात आणि उजव्या हाताने पाणी टाकायचं आहे, तांब्या खाली ठेवायचा, पूर्ण चोळून घ्यायची देव स्वच्छ करून, आणि देव खाली ठेवायची नाही. तर जे काही मी तुम्हाला म्हटलं एक नवीन कोरं वस्त्र घ्यायचं, त्या वस्त्रावरती सगळे देव आंघोळ म्हणजे त्यांची झाली की तिथे ठेवायचे आहेत बारी बारी सगळे, जमिनीवर ठेवायचे नाही, कुठे ठेवायचे नाही. तर अशा पद्धतीने तुम्हाला प्रत्येक एक एक देव घ्यायचा आहे, तो तांबणात ठेवायचा नाही, हातामध्ये ठेवूनच त्याला उजव्या हाताने पाणी टाकून त्याला आंघोळ घालायची आहे वरच्या वरती. कारण की कसं आहे, तुम्ही ज्या पद्धतीने आंघोळ घालता देवांना, ती म्हणजेच काय, तर तुम्ही देवांना तुम्ही घंगाळामध्ये एकदमच बुडवता, सगळे देव एकदाच पाण्यामध्ये बुडवता. तर आपण ज्यावेळेस आंघोळ करतो त्यावेळेस अशा पद्धतीने आंघोळ करतो का? आपण ज्यावेळेस बकेटात पाणी घेतो त्यावेळेस त्या बकेटामध्ये उतरतो का? नाही ना. तर आपण पण आपण स्वतःला स्वच्छ करताना सुद्धा एकदम नीटनेटकेपणाने स्वच्छ करतो. मग देवांना तशी आंघोळ घालून जमेल का आपल्याला? त्याचे दोषच तुम्हाला लागतील. आणि काही काही जण एकाच ताटामध्ये सगळे देव ठेवतात रांगेत आणि त्याच्यावर पाणी टाकतात. आता एकाच पाण्यामध्ये आपण सगळे घरातले मंडळी आंघोळ करतो का? नाही करत. प्रत्येकाला आपण म्हणजे साधं उष्ट पाणी कोणाचं आपल्याला जमत नाही, उष्ट खाणं सुद्धा जमत नाही, प्यायला पाणी सुद्धा जमत नाही. तर मग विचार करा, एका पाण्यातच सगळे देव कसे धुवावेत आपण? तर त्याचे दोषच आपल्याला लागणार आहेत. म्हणून प्रत्येक देवी, जी देवी आहे, देवता असेल, काही मूर्ती असेल, ती डाव्या हातात धरायची, रिकामं तांबण घ्यायचं, तांबणात ठेवायचीच नाही खाली, हातामध्ये घ्यायची, उजव्या हातात तांब्यामध्ये पाणी घेऊन ते पाणी फक्त ओतायचं आणि आंघोळ घालायची, चोळून एका स्वच्छ वस्त्रावरती ते ठेवायचे आहेत. मी सुद्धा अशीच पद्धतीने देवपूजा रोज करते, तीच तुम्हाला सांगते आहे. तर ते झाल्यानंतर एक 2-3 वस्त्र घ्या. आता स्वामींचा फोटो असेल तर स्वामींना स्वच्छ करण्यासाठी मी वेगळं वस्त्र घेतलेलं आहे. आता हे असे छोटे छोटे वस्त्र तुम्ही कापून घ्या, पाहिजे तर लाल वस्त्र आहेत असे घ्या. आणि आता हे माझं जे वस्त्र आहे हे मी स्वामींचा जो माझा मोठा फोटो आहे तो पुसण्यासाठी हे वेगळं वस्त्र आहे माझं. त्याचबरोबर स्वामींची जी काही आपल्या खाली जी काच असते, जी काही आपण पोथी असतात किंवा जी बॉर्डर असते जी आपल्या फोटोची, ती पुसण्यासाठी सुद्धा एक वेगळं धूळ जी आपण पुसतो देवघरावरची किंवा दिवसभरावरची चढते ती पुसण्यासाठी सुद्धा एक वेगळं वस्त्र आहे. ते वस्त्र फक्त धूळ पुसण्यासाठीच ठेवायचं, देव्हाऱ्यावरचं, फोटोवरचं. आणि फोटो पुसायला फक्त स्वामींचा फोटो पुसण्यासाठी हे वस्त्र. आणि दुसरं अजून एक वस्त्र आहे, ते ज्यावेळेस मी हे जे मूर्ती वगैरे ज्यावेळेस यांना आंघोळ घालते त्यावेळेस ते पुसण्यासाठी तिसरं एक ते वस्त्र. आणि आंघोळ झाल्यावरती ज्यावेळेस त्यांना आपण स्नान घालतो देवांना त्यावेळेस ते देव ठेवण्यासाठी एक स्वच्छ वस्त्र. 4-5 वस्त्र निघू द्या, काही फरक पडत नाही, काही कष्ट लागत नाही. आणि अशा पद्धतीनेच देवपूजा करायची असते, कारण की एकाच वेळेस सगळ्या देवी देवतांना आंघोळ घालणे किंवा पाण्यामध्ये बुडवून ठेवणे आणि तेच पाणी घेऊन प्रत्येकाचं घेऊन त्या किती दोष लागतात, किती दोष लागतात. मग तुम्ही म्हणताल की आम्ही एवढी सेवा करतो, एवढे पारणं करतो, मग आम्हाला काहीच फरक पडत नाही, आमच्या काहीच समस्या सुटत नाही किंवा इच्छा पूर्ण होत नाही. कशा सुटतील, कारण की सगळे दोषच तुम्हाला लागत आहेत. आता ही झाली ही एक पद्धत. म्हणून सांगते की देवी देवतांना पुसताना वेगवेगळे वस्त्र घ्या, काही छोटे छोटे कट करून घ्या वाटलं असतं. पण ह्याचा आता घरामध्ये सुद्धा आपलंच उदाहरण घ्या, आपण एक टॉवेल सगळेजण यूज करतो का नाही, त्याच पद्धतीने देवी देवतांचं असतं. त्याच्यामुळे त्यांचं पावित्र्य जे आहे ते जपायला शिका. पावित्र्य जर त्यांचं तुम्ही जपलं तर त्याचं फळ प्राप्ती तुम्हाला, जरी तुम्ही रोजच्या सेवेमध्ये एक माळ केली, 3 अध्याय वाचले, थोड्या थोडी नेमकी सेवा केली तरी चालेल, पण देवपूजा व्यवस्थित करा, तरच ती जी तुमची सेवा आहे ती स्वामींपर्यंत पोहोचेल. आता दुसरी गोष्ट म्हणजे काय, ज्यावेळेस आपल्या घरातले देवी देवता आहेत ते आधी स्वच्छ बघा, स्नान घालताना कधीतरी निरखून बघा त्यांना. आठवड्यातून ज्यावेळेस तुम्हाला सुट्टी असेल त्या दिवशी बघा. जर तुम्ही नवरा बायको घरातले दोन्ही सगळे कामाला असेल तरी सुद्धा सुट्टीच्या दिवशी स्वच्छ देव बघा, तेवढं कुठेतरी भंगलेले आहेत का, कुठे छिद्र पडलेले आहेत का, कुठे तुटलेले आहेत का ते बघा, कारण की त्याचे सुद्धा दोष आपल्याला लागतात. म्हणून म्हणते की देवी देवता सुद्धा कधी भंगलेले नसावेत, कधी त्यांना पाण्यात टाकलेला बुडबुडी येते का ते बघावं. ह्या साध्या सुद्धा छोट्या छोट्या गोष्टी आहेत त्या बघा स्वच्छ, कारण की कोणा देवी देवतांच्या कानामध्ये किंवा डोळ्यांमध्ये काही घाण साचली आहे का ते सुद्धा स्वच्छ बघावं. स्वामींची मूर्ती असेल तर ती सुद्धा स्वच्छ पुसावी, स्वच्छ हे करावी. आणि अजून एक सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, कधीही देवपूजा करताना रोजच्या दैनंदिन जीवनात आधी अग्नीला साक्षी ठेवूनच ती देवपूजा करायची असते. कुठलीही सेवा, मंत्र, स्तोत्र काही करा तुम्ही, नैवेद्य सुद्धा दाखवताना आपला आधी अग्नी प्रज्वलित करायचा असतो. मला सुद्धा सवय आहे, मी सुद्धा रोज आधी देवी म्हणजे देवपूजा करायच्या अगोदर आधी दिवा लावून घेते आणि त्यानंतरच मग स्वामींची आंघोळ असते आणि मग बाकीचे सगळे देवी देवतांची आंघोळ असते. म्हणून अग्नीला साक्षी ठेवूनच आपल्याला सगळ्या देवी देवतांची पूजा, स्नान, नैवेद्य, आरती, मंत्र, स्तोत्र, सेवा जे काही ते सगळे अग्नीला साक्षी ठेवूनच करायचं असतं. म्हणून ह्या सवयी लावून घ्या, बघा तुम्हाला स्वतःलाच फरक जाणवेल आणि तुम्हाला मग ज्या काही तुम्ही सेवा करता त्या सुद्धा तुमच्या लवकरात लवकर फळदायी ठरतील आणि तुम्हाला त्याचे चांगलेच फळप्राप्ती होईल. तर अशा प्रकारे तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये कळालं असेलच की आपल्या रोजच्या दैनंदिन जीवनामध्ये आपण रोजची देवपूजा ही कशी करायला पाहिजे. आता आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला चुका दाखवून दिल्या आहेत. आता बहुतांश लोकांना, सगळेच ते म्हणणार, पण बहुतांश लोक असे आहेत ज्यांच्या हातून ह्या चुका होतात. त्याच्यामुळे आजपासून ह्या चुका करू नका आणि नक्कीच ज्या काही चुका सांगितल्या त्या सुधरवताल तुम्ही. तर अशा प्रकारे आजचा व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच व्हिडिओ लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ.